मार्केट बढ़ेगा कि नहीं सितंबर में अभी?
भैया बेंगलोर चालू हो गया, थोड़ा बहुत बेंगलोर खत्म होगा, मार्केट जागी।
कब तक चलेगा बेंगलोर अभी?
बेंगलोर में भैया ताप गिर जावे तब एकदम खत्म हो जाएगा.
उधर तो देसी माल ज्यादा चलता है ना?
हाँ, वो भाव ज़्यादा चलता हूँ.
वो आपने तो ये है ना, हाइब्रिड चलता है ना अपने यहाँ?
क्या करें यहाँ बता, खाता नुकसान में एक ही गाड़ी में 4-4, 3-3 लाख रुपए जा रहा, हम भी खाता नुकसान में बता.
ठीक है, सही है.
हमें मजा कोई आवे, हमें तो तेजी में मजा आता रे.
सबको मजा आता है तेजी में,
व्यापारी को मजा, किसान को मजा तेजी में
आना चाहिए.
अम्मा कैसे पकड़ना ना, नहीं मार्केट बढ़ेगी मार्केट.
सुधरेगा कि नहीं आगे कुछ सितंबर?
अब क्या क्या ए सेठ मेरा माल देख कितना बढ़िया, ऐसे हमारा आदमी करे सेठ माल देख बहुत बढ़िया ए.
हाँ. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 26 ऑगस्ट 2025, वार मंगळवार, दुपारचे वाजले जवळपास 3 ते 3:30 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, कालच्यापेक्षा आज आवकेत भरपूर प्रमाणात, म्हणजे भरपूर नाही म्हणता येईल पण थोडीफार घट आहे, कारण कालचं वातावरण ढगाळ असल्या कारणाने माल पण कमी निघाले आणि आजची काय परिस्थिती चालते ते आपण जाणून घेऊ पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी काय बाजारभाव चालतो आणि काय परिस्थिती बाजारभावाची ती बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊया आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटला तुम्हाला सरासरी बाजारभाव पण सांगितले मित्रांनो. तर चला जाणून घेऊया आजचे बाजारभाव.
बोलो भाव बोलो. 250 रुपये.
कितना?
400 बोल रहा है, 250.
250 रुपये मीडियम का. कुठले आहे बाबा?
चालेल.
साळसण्याचे. प्लॉट आवरत आले का आता?
हा, आले आता, निमे झाले.
निम्मे झाले जवळपास. ठीक आहे,
तू बोल ना. बोल दिया मैंने, तुम नहीं बोल दिया ना, 400 रुपये सांगितलं तुला. तुला काय मागायचं मग?
बरं बरं. काल परवा काय भाव गेलो होता खाली?
परवा 400 रुपये.
400 गेलो होता. हाच माल होता का? बरं. साळसणे.
मी तेच सांगू राहिलो त्यांना, किडका खडका जर निघाला तर मग आपल्याला बोलायचं माल खाली या भावात झाला पाहिजे.
तो किड़का काड़का लेके आया है क्या?
नाही रे, वही तो बोल रहे ना.
तो फिर जाना।
किती दिला रेट? किती दिला?
जाओ।
किती दिला माऊली?
331 रुपये.
331.
हा, लोकल आहे.
लोकल लोकल ठीक है.
लोकल।
331 रुपये.
क्या चल रहा है मंडी आज की?
मंडी तो टमाटर की चल रही है, बस क्या करें, ठंडा पड़ा है मसला। जैसे जैसे ये बारिश पड़ रहा है ना, तो वैसे वैसे ठंडा हो रहा है मसला। चलो जल्दी जाओ भाई।
हाँ, जा रहे लेकिन अभी.
हाँ।
धूळ काय भाव मागितला आज? अजून नाही मागितलं. काल परवा काय भाव खाली केला होता? काल होते का? ठीक आहे. हाच माल होता का? प्लॉट कसं काय तिकडे आता सध्या? आणि नंतरच्या लागवडी? नंतरच्या कधीच्या लागवडी म्हणजे कधी चालू होतील त्या अशा?
चालू होईल.
आता चालू होतील. ठीक. उर्दूळ
बोला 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 तुम्ही. मीडियम.
अरे मी असं त्याच्यापेक्षा किती फुगवायचो आज?
बोला. काय लावायचं बोला.
लावा 300-400 काय.
एवढी बाजार कहाँ दादा?
मग आज वाढायला पाहिजे ना, आवक दिली पडली. हे 130 कॅरेट होती, आज 60 कॅरेट.
300 रुपये लाव. बोला.
नाही, 300.
फिर क्या भाव जाने का है?
लावा 400 रुपये. आज होईल हो मार्केट 400 रुपये.
400 रुपये एक्सपोर्ट वाले घेऊन राहिले दादा.
घेतील आज तुम्ही सुद्धा घ्यायचं.
हे बे घ्यायचा भाव बोला. हा?
बोललो ना.
11 रुपये लाव. फिर क्या होगा? फायनल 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 सांगा, फायनल सांगा.
400 मध्ये. 400 रुपये. बरं भाऊ.
क्या बोलते हैं आपण?
हा, अर्धा.
चालू किया की नाही आज? चालू आहे ना? ठीक. किती लावली शेवट? 311 रुपये.
311.
बोला ना, सही माल है.
भाव जा रहा है, भाव जा रहा है.
क्या भाव जा रहा है?
250, 300 तक जा रहा है, साढ़े 300 भी जा रहा है, बस बस.
बस. क्यों इतना कम क्यों आज?
अभी मार्केट हर जगह कम हो गया है. बाहर बारिश चल रहा है, बारिश का वजह बढ़ भी सकता है, घट भी सकता है.
वाढल का नहीं मार्केट? बढ़ेगा कि नहीं सप्टेंबर में क्या?
बारिश निकलेगा तो बढ़ ही जाएगा ना बारिश अरे आज अरे आवक का सवाल नहीं है, उधर भी माल नहीं पहुंच रहा है तो बारिश की वजह रास्ता बंद हो गया, क्या बंद है?
आज ही बढ़ेगा. आवक दिली.
माऊली नमस्कार.
नमस्कार बोल. किती इकडून गेट कडून आहे, पहिल्या गेट कडून या ना, या ना.
टाकायचे काय भाव
बोला ना, बोला.
सांगा ना तुम्ही.
काय नाही आपल्याला सांगा ना.
लावा 400.
हा?
400.
400 रुपये.
मग आज मार्केट वाढायचं.
आज कमी होईल साहेब.
नाही हो, कमी नाही होणार.
250 रुपये.
आवक दिली पडली.
असं नका करू, असं नका म्हणू, <laughs> राहू द्या. आहे तेवढी तरी लेवल चालू द्या का हो?
हा? 250 रुपये होईल सांगू राहिलो ना मी त्यांना.
हो, पावती द्या ना.
हॅलो. हा, नाही.
ही 350 करून गेलो.
हा?
हे होते 250.
आवक आता दोन लाईनी चालू आहे, चालू आहे. पाहू आता.
कधी आज? बर.
हो, मालच लय कमी आहे, तो टाकू.
नाही, माल आता पावसामुळे म्हणजे वातावरण आहे तसंच आहे ना, त्याच्यामुळे माल कमीच आहे आज. आज यांचेच माल कमी निघाले नाही.
150 कॅरेट निघली मागच्या कोटीला, 60 कॅरेट.
पहा बरं, निंब्याला फरक पडला ना. ठीक आहे, चालेल, चला. काय वाटतंय सप्टेंबर मध्ये काय बाजार राहत?
पाऊस चालू पुढं.
तिकडं पाऊस चालू आहे का? जिकडं माल जातोय तिकडं तरी साधारणतः राहील का, टिकून राहील मार्केट? जास्त कमी नाही येणार ना? मंदी तर नाही येणार ना डायरेक्ट? ठीक आहे, चालेल, चला.
ना 351ला
कुठला माल?
सांगवी.
सांगवी. कुठली? सिन्नर देवळा. किती लावली?
301 लोकलला दिली.
लोकलला. तुमची किती अपेक्षा?
351 तरी पाहिजे, आलं पाहिजे ना.
एक्सपोर्टला?
तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण मग आता मार्केटच ते
361 घेतले, मग आमचे 351 फरक आहे.
लोकलवाले 250 रुपये घेऊन राहिले, तर आम्ही काय घ्यायचं?
HG.
301 लोकलचे लावले का एक्सपोर्टचे लावले?
एक्सपोर्ट 301, 350, 361.
ठीक आहे, चालेल, चला. प्लॉट कसं काय काका तिकडे?
एकदम भारी.
अजून चांगले नंतरच्या लागवड आहे आता परत?
नंतरच्या आहेत ना.
चालू होणार आहे कधी?
पंचमीचे.
पंचमीचं लेटचे आहे लागवड. ठीक.
अजून 1-1.5 महिना.
बरं, ठीक आहे, चालेल, चला.
अरे दुर्गा.
डबल एम कुठला माल आहे? सुके ना, सुके ना. क्या चालू है आज डबल एम का क्या रेंज है?
डबल एम की मार्केट है चालू भैया 401 रुपया.
खाली होने वाला है क्या?
खाली होने वाला, 10-20 रुपये हर कहीं कम होते हैं.
हाँ.
भैया नहीं.
तो 371 81 में खाली हो रहा है क्या?
हाँ भैया.
क्यों, मार्केट बढ़ेगा कि नहीं सितंबर में अभी?
भैया बेंगलोर चालू हो गया थोड़ा बहुत, बेंगलोर खत्म होगा मार्केट जाके.
कब तक चलेगा बेंगलोर अभी?
बेंगलोर में भैया ताप गिर जावे तब एकदम खत्म हो जाएगा.
उधर तो देसी माल ज्यादा चलता है ना?
हाँ, वो भाव ज्यादा चलता हूँ.
वो आपने तो ये है ना, हाइब्रिड चलता है ना अपने यहाँ?
क्या करें यहाँ बता, खाता नुकसान में एक ही गाड़ी में 4-4 3-3 लाख रुपए जा रहा, हम भी खाता नुकसान में बता.
ठीक है, सही है.
हमें मजा क्यों आवे, हमें तो तेजी में मजा आता रे.
सबको मजा आता है तेजी में.
व्यापारी को मजा, किसान को मजा तेजी में
आना चाहिए.
अम्मा कैसे पकड़ना ना, नहीं मार्केट पड़ेगी मार्केट.
सुधरेगा कि नहीं आगे कुछ सितंबर?
अब क्या है कि ए सेठ मेरा माल देख कितना बढ़िया, ऐसे हमारा आदमी करे सेठ माल देख बहुत बढ़िया, सेठ ए ले ले न चाह चला.
हाँ, बराबर है.
कब बढ़ेगी? हाँ
लगाओ ना, इसका क्या लगाते अभी?
अच्छा आता हूँ, अभी आता हूँ, देखते हैं.
ठीक. काय परिस्थिती भाऊ?
रोटरी मारा तुम्ही आता, रोटरी मारा.
400
हा ठीक आहे, चालेल.
मागू राहील भाऊ, मागा.
ठेवू का? किती किती कॅरेट आहे?
सांगा यांना.
बरं ठीक आहे, चालेल, फोन करा मग मला.
राजा भाऊ काय म्हणते भाऊ आता?
काय नाही हो आप्पा, आता आलो बघू आता पोझिशन मग बघू.
सावळा सावळा चला.
बघू नाही, लावून द्या आणि पटक्यान खाली करा.
नाही ऑर्डर नाही आज.
आता काय संध्याकाळची वाट पाहता काय पण तुम्ही?
संध्याकाळची नाही घेऊ ना, ऑर्डर घेऊ मग माल घेऊ. आज थोडी करण भाऊ.
लावा लावा काय
नाही नाही, आलो तर नाव ठेवावं लागेल, पण थोड्या वेळाने ठेवाल ना, लगेच ना.
यांना.
काय काय एच वाले काय म्हटलंय आप्पा?
350 केले, 400ची अपेक्षा आहे.
हा बरं ठीक आहे, चालेल. आता जे मार्केट आहे त्यांनी ते मागितलं, आता तुमची इच्छा. काय रे आप्पा, लोकल काय घेतो भाव?
एक्सपोर्टला जायचं का?
त्यांना डबल एम ला जायचंय.
हा नाही, मस्त चांगलं कापून ठेव, पाणी बाजून ठेव. बोला ना तुम्ही, बोला ना. ठीक सांगा काय लोकलला काय लावायचं बोला. डबल एम आहे एक्सपोर्ट.
लोकलचं बोला ना आता. हा लोकल माल आहे, लोकलचं बोला.
300 लावू का? जाऊन पलटी करायचं मग 311. मग मला जर तुम्हाला 500 द्यायची इच्छा आहे, पण मार्केट ते नाही.
400 असं ते माल थांबलाय.
रईस शेठ.
नाही, धन्यवाद.
धन्यवाद. जिरली आमचे.
माल सोने, पण सोन्याचा भाव 10,000 ठरेल, 11,000 कोणी घेणार नाही.
321.
बोला शेतकरी, काय बोलायचं तुम्हाला? बोला याच्यावर. हं. काय केलं पाहिजे शेतकऱ्यानं? काय तांबड उपटून फेकलं पाहिजे? चला ना. नाही नाही, बोलू दे ना, थांबा ना, त्यांचं होऊ दे ना.
करू त्यांचं
व्हिडिओ भी आजा पूरी हिंदी में जाओ. किती घ्या?
80 कॅरेट.
काय भाऊ?
400.
द्यायचा काय भाऊ?
लावा 10-20 रुपये कमी जास्त.
301 रुपये लावू.
नाही.
काय घेणार?
371.
11, 21 नाही. देखो काका, चल देख देख देखना.
कुठला माल दादा?
भाडं नाही रायपूर.
रायपूर बडा अरे मान.
अरे मान.
हा.
ठीक.
रायपूरचा माल आहे का? रायपूर बडा.
किती लावलं?
351 रुपये.
शेवट 300.
नाही.
नाही. अहो, काल 200-250चे मार्केट होते, आज तरी बरं आहे बा, 300 मागायचे आता तरी.
आम्ही 400 रुपये खाली काय.
हा, मग तेच बुवा असं. आज थोडं उठाव आहे, काल तर या टायमाला उठाव आहे ना.
काही असो, पण आम्ही 400 रुपये खाली केलं.
काल तुम्ही 400 दिले का? मोठा माल लोकलला का एक्सपोर्टला?
नाही, गुवाहाटीला देऊ, गुवाहाटीचा माल.
गुवाहाटीला.
गुवाहाटीचा माल.
पण हा नवीनच नवीनच माल आहे.
काम आहे आपलं.
तुम्ही लोकलला टाका, गुवाहाटीला टाका, एक्सपोर्टला टाका, आपला हाय असं आहे.
बरं बरं.
रेट द्या योग्य करून आणि चालू द्या कुठे बी का.
पुढे चालतं.
बर.
चलो काका, एकदम बोलते कुछ नहीं काय होतो नाही.
नाही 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 का काका?
काका नहीं, काका नहीं मना कर.
काका ठीक आहे.
चलेगा, बोल दिया आपने. ठीक है, ओके.
अरे म्हणे दादा.
हाँ, अरे मान, अरे मान.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.
चिंचोल्याचा आहे का? ठीक आहे, 310 रुपये मीडियम माल आहे मित्रांनो. अरे म्हणत ना दादा. किती कुठं आहे आपला? तिसरा कुठं आहे? ठीक आहे, चालेल चालेल. 310 दिले ना काका? बर. अण्णा काय देऊ राहिले आज?
किती? 21. बोल रे, बोल पटकन.
341.
जाऊ दे, चल.
एक्सपोर्ट.
गेटच्या समोर.
एक्सपोर्ट.
341, 51, 401, 421, 431 रुपये शेवट हायस्ट भाव.
हा लोकलला आहे का मग?
हा, लोकलला घेतलं. नाही भाऊ, नाही, पटकन गेटच्या समोर पाहिला गाडा.
220 कोणता या नवीन मालाला?
सब एक एक तरफा.
ए, अरे.
एक तरफा, एक तरफा.
सरदाट, सरलाट लावायचे, सरलाट. बोला, तुम्हाला काय?
400 सांगितले.
हा?
400.
400 रुपये.
पहिलेच कुठं आहे? पहिलेच कुठं आहे?
कुठला आहे दादा माल? लालला काय मागितलं?
200 रुपये.
आणि याला नवीन त्याला पण 200. दुसऱ्या व्यापाऱ्यांनी मागितलं का?
नाही, इतक्यात आलो.
नका देऊ 200 रुपये बरं का, नवीन माल आहे.
काय गाळा गोळात खोलून
बरोबर. अरे म्हणे ना?
अरे माने.
ठीक.
किती आहे रे?
पहिला श्री गणेश आहे, 13
बोला. 13 जाळी बोल. श्री गणेश शिवाय बोल दादा. दादा बोल ना. द्यायचं बोला भाऊ. श्री गणेश आहे, तुझं बी माझं बी, आमचं मजाक नाही करीत. 51 रुपये लागू, 51. हो नाही, 351 रुपये बोला. मला असंच निघाल.
असाच माल आहे, पहिलाच पुढे.
401 रुपये किरण दादा.
लोकलला का एक्सपोर्टला?
401. बांगला बांगला एक्सपोर्ट. जाऊ दे रे भाऊ. चल, ते गेटच्या समोर पहिला काळात लगेच कुठला माल आहे? उगले का? जाई मग.
ठीक.
उगलेवाले तिघ.
भारी माल आहे.
माझ्यासारखं मार्केट कोणी देणार नाही.
450 म्हणतो.
मी तुम्हाला सांगतो ना, या पिंपळगावच्या मार्केटमध्ये भाव
बरं, मी काय म्हणतो, 450 लिहून तर पहा काय होतं, काय आपण
नाही होणार. नाही होणार. 21 रुपये लिहू, 21.
नाही.
नाही, बर.
Super quality.
नाही दादा.
41 रुपये लिहित लगेच निघतो.
लगेच जाऊ द्या गाव.
21 रुपये असेल तर लगेच जाऊ दे, चला.
41.
सचिन भाऊ पा तुम्हाला चालेल.
41. माल एकदम सुपर आहे.
माणूसच सुपर आहे तर मालाला काय?
सुपर आहे म्हणून तर आपण म्हणतो.
माणूस सुपर आहे.
माणूस तर आहे सुपर.
आज मालाची किंमत नाहीये, माणसाची किंमत आहे. जो माणसाची किंमत लावेल तो एक नंबर.
हो लिहा अण्णा, पावती पावती लिहा, पावती लिहा.
जा.
400. हो, 10 रुपये वाढवा मामा, हात नक कर तुम्ही.
बरं, 441 कर, चल.
बर, 441, 41 एक्सपोर्ट बांगला.
धन्यवाद. 41 रुपये घेतलाय एसजीने मला. तिथं जाऊन बघू किती कमी करतात.
तुला पेनल्टी.
हो मामा, तिला कमी नाही ना होणार.
कोणामुळे 20 रुपये पेनल्टी तुझ्यामुळे पडले ना, बस एवढं समाधान आहे मला.
अण्णा बोली बच्चन.
ओ दाखवली ना पावती, दाखवली ना. काय
तुला समाधानी झाली ना तुझी, बस.
ठीक आहे, खाली करा फक्त.
आता कधी होती बस.
441.
एक्सपोर्ट.
हा भाऊ, जा.
निघालो निघालो.
जाशील का लयला? बोनीची गाडी आहे तुझी. आपलं होमिओपॅथी दवाखाना आहे, ॲलोपॅथी नाही, डॉक्टर नाही. होमिओपॅथीला गोळ्या
गोळ्यामध्ये क्लिअर होईल.
हा, आणि ते मग एक्सरे काढा, MRI काढा.
किती लावले तुम्ही?
311 लावले, त्याची 350ची अपेक्षा आहे. पण दोस्त आहे माझा, पण काही येईना काय आहे पण.
येतील येतील.
तुला नाही कमी करणार.
कुठला माल आहे आपला? 22.
311.
311 31 पर्यंत मागू राहिले. तुमचं ते मागितलं का नाही आज? तुमचं कोणतं ट्रॅक्टर आहे का अजून? ठीक, मागितला नाही का माझ? 311. ठीक आहे. कुठले? धानोरा. बर, मागितला का नाही मग?
मागितलंय, 130.
331.
330.
ठीक आहे, चालेल.
दिल्या पावत्या, पण ते काय होत नाही ते खाली.
बर. तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची सरासरी मंडी परिस्थिती चालू आहे. लोकल मालाला 311 रुपयापासून 331 रुपयापर्यंत. एक्सपोर्ट मालाचे देऊ राहिले मित्रांनो 311, 411 ते 421 रुपयापर्यंत. तिथे जाऊन परत ते होईल 4 रुपये सरासरी एक्सपोर्ट धरा आणि लोकल मित्रांनो 311 ते 31 रुपयापर्यंत लोकलची मंडी परिस्थिती. तुमच्याकडे टोमॅटो बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.